सोमा मामा माझी होती मावली, या कोथळी गावाची गेली सावली. सोमा मामा मोठा भाग्यवान, धर्माच्या लेखाच गायलं त्यान गुणगान. या गाण्याच्या माध्यमातून कीर्ती गाजली. अरे या कोथळी गावायाची गेली सावली. हो, या कोथळी गावायाची गेली सावली. मामायाच्या मनी लागला ध्यास, गोचारीच्या माळाला मंगरायाचे ठाण. माझा देवराला अंधारात, मामा पडला विचारात. गाई करू मंगराया, ध्यास लागला तुझा मला रे. आणि मासो मामा मा होती कोथळी गावची सावली, आणि गोरगरिबांची गेली मावली. मंगराई सिद्धाच्या देवळात मामाने विचार केला सर्व सोंगड्यास, ओवियाचा पैसा खर्च नाही करायचा. अरे माळ असणाऱ्या देवाच्या दरबाराला, गोचारीच्या बघा माळाला, ओवीच्या माध्यमातन लाईट त्यान नेला, उजेड पाडला गोचारीच्या बघा माळाला. असा वाद माझा गेला होणी सोमा मामा. ओ असा वाद माझा गेला होणी सोमा मामा. आज मामाची पुण्यतिथी आठवण झाली त्यांच्या लेखासनी. आठवणीचा छंद मामायाची हो आठवण मनी लागली, आणि बाबा याची नावाची कीर्ती आज गाजली. हो आणि मामा याच्या नावाची कीर्ती गाजली. मनात होता त्यांच्या ध्यास, एक सोन्या चांदीच आणलं होत कड. असं गुरु गेला होऊन सांगणं गेला सांगून माझ्या माघारी.
जो कोण शिष्य होईल त्याच्या हातामध्ये ते कड. असा वाघ माझा सोमा मामा होऊनी आणि गोरगरिबांचा होता कैवारी. कासलिंग बिरदेवाचा मंगराय सिदाचा वरदास्तामच्या शिरावर थाप मार डिंबाया डोलावर. काका, सोमा मामा म्हणजे ह्या कोल्हापूर जिल्ह्यात म्हणता सातारा, कोल्हापूर, सांगली, लखनौ, दिल्ली अशा ठिकाणी जाऊन आला धनगरी बादशाह.
होय होय.
तर असणारा मामाची चाल गायची झालं तर आता ते काय सध्या जमणार नाही कोणाला.
होय होय.
पण आपण आता सुंबया रानू मंडल, सुंबया रानू मंडल, उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, हाय मारी कुणाला माझ्या मन गुरुला.
हा.
या सोमा माझ्या मामाला कुठं हायस येवाव, माझ्या संगतीला रावाव, संग व्हाव्या गावाव. अन देवा चरण वंदून सुंबया रान मांडल. अन जातो माझ्या मरणाला पहिल्या सत योगाला. नवावी सुटल्या जाग्याला, गावावी सुटल्या जाग्याला. अन तीन माझा भाऊ काही लागलं बोलायला. अन देव लागला बोलायला गा, देव लागला सांगायला. बाबा औंधेची दाना असताना अवधडीला विचार केला, म्हणाला काय प्रकार केला ते असणारा कंबळा वाटवा मागे घेण्यासाठी त्या ठिकाणावर का.
हो दे. म्हणून त्याने विचार केला होता मनाला, म्हणला जर मी चोरून नाही आणलेला म्हणून लागला होता सांगायला. बापानं दिलेलं देणगी मला तिने दिलेलं घेतलं आणि सांगितलेलं मार्गाने आलो.
अरे म्हणला असता असताना अवधडीची झाला देवा लागला बोलायला, ज्यांना कोणाचा कांबळा असेल ज्याला पाहिजे असं त्यानं तीन तीन हाया मारायच्या, ज्याच्याकडे बिरद येईल ते तर त्यानं ते बिरद घेऊन जायचा. म्हणून असणाऱ्या तिघा असणाऱ्या दोघा भाऊंनी सांगितलं त्याचप्रमाणे दोघा अण्णा अवधडी आणि त्यांची मिळाला त्या ठिकाणावर बरं का.
म्हणून विचार केला होता मनाला, पहिल्याच ती अवघाला येत कमळा भंडाऱ्याचा वाटवा मध भागाला आणून सोडला नदीच्या काठाला.
जसा नदीच्या काठाला सोडला आणि हाळ्याक लागला मारायला, तसा अवधडी लागला हाळ्याक मारायला, तसा प्रकार काय घडला काका त्या ठिकाणावर का.
पहिला मान दिला होता नाव जुडीला मागायचा त्या ठिकाणाला तीन हया लागला मारायला, परत माग करून उभा तिथं राहायला.
आता पहिल्या सतया यवगाला रे दोन माझ भाऊ, आणि हाळ्या लागलं मारायला, हाक लागलं मारायला, आणि हाळ्या हाक या मारत गाळ्या हाक मारत, आणि मला देवा हातान दिल देवा शील, आहे बी देवा बिरद माझ्याकडे येईल, माझ्याकडे येईल माझ्याकडे येईल, असं देवा बोलून या देवा बोलून देवा मराठी ते बी बिरदावर तसं ते बी बिरदा देवा पुन्हा बिरदा देवा घेऊन बिरदा देवा घेऊन कुठं आलं निघून सरुगलीच्या हादीत, सरुगलीच्या हादीत हादी मादी येऊन अरे तिनं त्याचं मठ देवा मठ बघा झाला या.
जोडीचा निव्याला लागला होता हाय हाक मारायला. कोरडं पडलं होतं जीवाला, येत कमळा भटऱ्याचा वाटवाटत नाही हललं झाला त्या वेळेला.
जसा असणारा येत गमला आणि असणारा वेंडराचा वटवा घेतला संकीर आणि असणारा ती भाऊ त्या ठिकाणाला विटाच्या हाती सरुपलीच्या हातीत जसं निघून आले विट्यामध्ये तिथे त्यांचा मठ झाला त्या ठिकाणावर का.
होय
जसा मठ झाला तसा असणार कलसिटी आणि मलसिटी त्या ठिकाणी आला.
हाय लागलं होतं करायला पहिल्याच ती योगाला.
आणि विट्या याच्या हातीत विट्या याच्या हातीत आणि भीमा बघाऱ्या तीव भीमा बघाऱ्या तीव आणि बघा काटाला रखल सिटी मला सिटी. काही लागलं बोलायला काय लागलं सांगायला. अरे अन्न माझा अवदुडी कंदी माझा मिळाला. आणि काय लागलं बोलायला असणाऱ्या देवाला. आणि आमची बघा चोरीव चोरीचा या धंदाव. आणि कोणाला या सांगू सांगू देव नको आणि असण्याला धंदाव पहिल्यासारखा करावा. आणि कल बघा सेटीव मला बघा सेटीव. अरे बोला याला लागल्या सांगा याला लागल्या.
असा विचार केला होता नदी पहिल्या सतयुगाला भीमा नदी काठाला काय लागला बोलायला.
विट्याच्या दिला भीमरथ नदीच्या काटाला मलसिटी आणि कलसिटी त्या ठिकाणाला मोठं व्यापारी होतं त्या काका त्या ठिकाणाला.
हे दोघं व्यापारी लागलो होतं बोलायला देवाला, देवा येऊ चोरीचा मलाही कुणाला सुद्धा काय बोलू नका त्या ठिकाणाला.
आणि जे काय तुमचं असेल ते करतो पण आमचं नेलेलं सर्व असणार ना त्या ठिकाणाला सोनं नाणं पैसारखं जे काय झालेलं खत असेल ते पहिल्यासारखं असं आहे तसं होऊन दे. असा लागला कलसिटी मलसिटी बोलायला. एवढं बोलल्यानंतर देव काय बोलतात कलसिटी मलसिटीला त्या ठिकाणाला.
या पहिल्या सतयुगाला लागला होता बोलायला भीमरती नदी काठाला काय करायचं त्या ठिकाणाला.
आता बोला गायाला या लागे. अरे सांगा गायाला या लागे. सेटीला अरे मला बघाया सेटीला. तुझया हाय कर्तव्य सर्व या सारया करीना. आणि एवढा देवाया बोलल्याव आणि दोन या बघाया या पार. दोन बघा व्यापार, दोन बघा व्यापार.